नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला मंडळी माहिती घ्यायची आहे ती म्हणजे राशी चक्रातल्या सहाव्या कन्या या राशीच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, नवीन वर्षातला हा दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे, या महिन्यात उत्तम गोष्टी आणि कोणत्या गोष्टींची आपल्याला घ्यावी लागणार आहे काळजी, याचीच माहिती आपल्याला या भागामध्ये घ्यायची आहे. हे राशी भविष्य मंडळी आपण चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्याच्या निमित्ताने सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, <clears throat> कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या भ्रमणांचे जे परिणाम असतात ते अनुभवायला मिळतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी साधा सोपा कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागामध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं असणार आहे आणि कसं राहणार आहे हे वर्ष मुलांकानुसार एक ते नऊ जन्मतारखेनुसार, तर ह्या एक ते नऊ मुलांकाचे हे सगळे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्या सगळ्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य हे सगळे व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता. त्यामुळे आपण या संपूर्ण वर्षाचं खूप सुंदर असं नियोजन करू शकाल. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा फेब्रुवारी महिना आपल्या राशीला. <clears throat> आपल्या राशीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या महिन्यात विशेष करून महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात आपल्या आरोग्याची काळजी थोडी जास्त घ्यायची आहे, कारण तेरा फेब्रुवारी नंतर रवी रोगस्थानात शनीच्या कुंभ राशीमध्ये शनीबरोबर युती योग करत आहे, ज्यामुळे आरोग्याच्या संदर्भात जरा जास्त काळजी घ्यावी लागणार. ज्यांना सांधेदुखी, हाडांच्या तक्रारी, डोळ्यांचे त्रास, हृदयविकार यांचा जुना आजार आधीपासून असेल तो डोकं वर काढू शकतो, तेव्हा सांभाळा. योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागा, पथ्य पाणी सांभाळायचं आहे. तसेच या काळामध्ये आपल्याला ताप, सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन या संदर्भात सुद्धा विशेष काळजी घ्यायची आहे. या महिन्याचे शुभ परिणाम आपल्यासाठी असणार आहेत ते म्हणजे आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा या महिन्यात महिन्याच्या सुरुवातीला तेरा फेब्रुवारीपर्यंत रवी बरोबर शुभ असा बुधादित्य योग कुंडलीच्या शुभ स्थानात म्हणजे पंचम स्थानात करतो आहे. तर तेरा तारखेनंतर सहाव्या घरातून हाच शुभ योग तयार होतो आहे, ज्यामुळे या संपूर्ण महिन्यासाठी बुध ग्रहाचा शुभ परिणाम आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. यामध्ये महत्त्वाचा परिणाम म्हणजे नवीन लोकांशी होणारी मैत्री, नातेसंबंध यांचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रातील प्रगती आणि उन्नतीसाठी होताना उत्तम दिसेल.
या नवीन ओळखी विशेष करून उच्च अधिकारी वर्ग, सरकारी अधिकारी, समाजातील मान्यवर व्यक्ती, राजकीय क्षेत्रातल्या वजनदार व्यक्ती यांच्याबरोबर होताना दिसतील. त्यांच्या अनुभवाचा आणि कार्यक्षेत्राचा लाभ आपल्याला मात्र अनेक मार्गाने होऊ शकतो. तसेच ज्यांना राजकीय क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात आपले प्रयत्न जोरकसपणे वाढवायला हरकत नाही. काही महत्त्वाची कागदपत्रांची कामं असतील त्यांची पूर्तता करण्यासाठी अवश्य या महिन्यात आपण नियोजन करून ठेवाच. आपल्या या कार्याला मदत तर होईलच, पण ही कामं सहज पूर्ण व्हायला सुद्धा खूप चांगली संधी मिळेल. कुंडलीतील हे पंचम स्थान उच्च शिक्षण यासाठी सुद्धा पाहिलं जातं, त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांना याचा लाभ होताना दिसेल. विद्यार्थ्यांनी तेरा फेब्रुवारीपर्यंत आपली महत्त्वाची जी कामं असतील अभ्यासाच्या संदर्भात, परीक्षेच्या संदर्भात ती पूर्ण करण्याचा कल मात्र अवश्य ठेवावा. तर या काळात काही महत्त्वाच्या परीक्षा देणार असाल तर चांगलं यश मिळवायला अर्थात आपली मेहनत उपयोगी होईल. विशेष करून जे विद्यार्थी medical, pharma, accounting, business management, event management अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना काही चांगल्या संधी शिक्षणाच्या निमित्ताने मिळताना दिसतील. काही परीक्षा असतील तर त्यातलं यश चांगलं मिळेल. तर याच पंचम स्थानामध्ये अकरा तारखेनंतर येणारा शुक्रग्रह <clears throat> आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास देईल. तसेच प्रेमसंबंध निर्माण व्हायला हा काळ आपल्याला अनुकूल दिसतो आहे. नात्यामधील गोडवा वाढवायला हा शुक्र अधिकच मदत करेल. कन्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा चढणारा आलेख या काळात अनुभवायला मिळेल. त्यामुळे आपल्या मुलांकडून होणाऱ्या इच्छा पूर्तीचा जो अलौकिक आनंद असतो त्या या महिन्यामध्ये आपण पालक मंडळी अनुभवणार आहात. पालकांनी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य विचार करू शकता. दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा सकारात्मक विचार करण्यासाठी महिन्याचा हा जो पहिला पंधरवडा आहे तो शुभ आहे. अर्थात योग्य डॉक्टरी सल्ला मात्र घेतल्यास उत्तम राहील. अकरा तारखेपर्यंत सुखस्थानातील शुक्र आणि आठव्या घरातील गुरुग्रह यांचा शुभ असा नवपंचम योग घराच्या बांधकामासाठी तसेच घराच्या नूतनीकरणासाठी शुभ असणार आहे. तसे काही नियोजन जर आपण करत असाल तर अवश्य या काळात निर्णय घेऊ शकता. हा शुभयोग काही मौल्यवान वस्तूंच्या, वाहनाच्या तसेच वास्तूच्या खरेदी आणि गुंतवणुकीसाठी आपल्याला लाभदायक ठरतो आहे. काही जण आपल्या जुन्या घराच्या विक्रीचा प्रयत्न करत असतात, परंतु काही कारणांमुळे यामध्ये म्हणावं तसं यश मिळताना नाही दिसत. अशा जुन्या घराच्या अडकून राहिलेल्या विक्रीचा प्रयत्न या काळामध्ये जरा अवश्य करा, कारण गुरु आणि शुक्र या ग्रहांचा शुभयोग यासाठी आपल्याला मदत करताना दिसतो आहे. शुक्र, रवी, बुध या ग्रहांचा या महिन्यातला शुभयोग जुने अडकलेले पैसे पुन्हा मिळवण्याच्या आपल्या प्रयत्नांना यश देण्याचा योग आहे. तेव्हा अवश्य योग्य त्या मार्गाने चर्चेने आपले प्रयत्न पैसे मिळवण्यासाठी सुरू ठेवा. याचा विशेष लाभ व्यापारी वर्गाला आपल्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी होताना दिसेल. शुक्र आणि गुरुग्रहाचा हा शुभयोग व्यापारी वर्गाला आर्थिक स्थिरता मिळवून द्यायला, नवीन गुंतवणूक मिळवण्यासाठी फायद्याचा राहील. व्यवसाय वाढीसाठी नवीन बँक लोन घेणार असल्यास अवश्य या महिन्यात प्रयत्न वाढवा.
नोकरदार मंडळींना बुध आणि रवीचा पहिल्या पंधरवड्यातील बुधादित्य शुभयोग जो पंचम या शुभस्थानातून होणार आहे त्याचा लाभ चांगल्या आर्थिक पगाराची नोकरी मिळवण्यासाठी होऊ शकतो. असलेल्या नोकरीत बदल करण्यासाठी हा ग्रहयोग शुभ आहे. त्यामुळे योग्य माहिती घेऊन आणि योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन निर्णय घेऊ शकता. तसेच आपल्या राशीचे जे लोक मंडळी नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी अवश्य या काळात आपले प्रयत्न जरा जोरकस वाढवायचे आहेत. रवी आणि बुध ग्रहाचा या महिन्यातील हा शुभयोग परदेश गमन करण्याची सुद्धा संधी आली तर अवश्य घ्यायला हरकत नाही असं सुचवतो आहे. तसेच परदेशातील नोकरीच्या शोधात असाल, प्रयत्न करत असाल तर अवश्य या महिन्यात आपले प्रयत्न जरा जोरकसपणे वाढवा. योग शुभ आहेत, संधी मिळू शकते. राशीला असलेला आठवा गुरु विवाहाचे निर्णय घेताना मात्र सावधानता ठेवण्याची सूचना देतोय. ज्यांचा विवाह जुळवण्यात अडचणी येत आहेत त्यांनी कोणत्या कराव्यात मंत्र उपासना आणि विवाह जुळवताना काय घ्यावी काळजी, जी आपण कुंडली पाहतो या विषयाच्या व्हिडिओची लिंक मुद्दाम खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. अवश्य विवाह इच्छुक मंडळींनी पाहायला हरकत नाही. पाच तारखेनंतर पंचम स्थानात शनीच्या मकर राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह हा उच्च शुभ फळ मिळवून द्यायला मदत करतो. याचा लाभ जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, ऑटोमोबाईल अशा विषयात शिक्षण घेत आहेत त्यांना मात्र विशेष चांगला होताना दिसेल. तसेच ज्यांना जमिनीच्या व्यवहारात किंवा इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक अशा क्षेत्रामध्ये व्यवसाय निमित्ताने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असल्यास हा कालखंड अतिशय लाभदायक राहतो आहे. तसेच जी मंडळी जागेच्या कामात, जागेच्या व्यवहारामध्ये मध्यस्थ म्हणून काम करतात, एजंट म्हणून, त्यांना आपल्या कामातील यश वाढवण्याकरता ही सुंदर वेळ जमून आलेली आहे. या महिन्यात आपल्या कामाचा आवाका या महिन्यापासून जरा चांगला वाढताना दिसेल, तेव्हा अवश्य आपल्या कामाकडे परिपूर्ण शंभर टक्के लक्ष द्यायला हरकत नाही. आपल्या व्यवसायाची फायद्याची गणितं जुळवायला अवश्य घ्या. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून आपण ही माहिती घेऊ शकता की मार्गदर्शन आपल्याला शास्त्राचं कसं केलं जातं आणि ती माहिती घेऊन आपण अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण सहजपणे हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर आहे WhatsApp number nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा विचार banking, pharma, finance, engineering, electronic या सेक्टरमध्ये उपयुक्त ठरेल. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभदायक राहणार आहे. शेअर मार्केटमध्ये नव्याने येण्यासाठी हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना उत्तम आहे. तर नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला या महिन्यात हरकत नसावी.
तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली आपल्यासाठी असलेल्या राशीची स्थिती आणि परिणाम. आता आपण माहिती घेऊया चंद्राचं गोचर भ्रमण काय सांगतंय, कारण चंद्र राशीला सहावा, आठवा, बारावा असतो तेव्हा सांभाळायचं असतं. दहा, अकरा, चौदा, पंधरा आणि चोवीस, पंचवीस या सहा तारखा मात्र लक्षात ठेवा. या काळात जर काही महत्त्वाचे व्यवहार करणार असाल तर थोडी जास्त दक्षता घ्या, मानसिक शांतता आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण एक ते नऊ, बारा, तेरा, सोळा ते तेवीस आणि सव्वीस ते एकोणतीस तारखांना शुभ घरातून असणार आहे. त्यामुळे महत्त्वाची खरेदी, निर्णय, काही कागदपत्रांच्या सह्या, मीटिंग्स घेण्याकरता हे दिवस आपण वापरात आणू शकता. या महिन्यातले शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी विष्णू उपासना मात्र अवश्य वाढवा. रोज ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ कुठल्याही माळेवरती करा. तर एकादशी आणि बुधवारच्या दिवशी या महिन्यात विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण आवर्जून करा. म्हणजे ही होती आपल्या कन्या राशीची फेब्रुवारी महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दोन पुस्तकं प्रकाशित केली. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठेही असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तुदोष निवारण यंत्र अशी बरीचशी यंत्र आपण करत असतो. आपण अवश्य व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपण त्या यंत्रांची, रुद्राक्षाची सुद्धा सहजपणे आपण ती वेळ ठरवून त्या गोष्टी मागवू शकता भारतात कुठे असाल तर. तर अशी होती कन्या राशीची फेब्रुवारी महिन्यातली ज्योतिषशास्त्रीय बाजू. मंडळी, पुढच्या भागामध्ये आपण कन्या राशीनंतर येणारी शुक्र ग्रहाची तूळ राशी फेब्रुवारी महिन्यासाठी कशी असणार आहे याची माहिती घेणार आहे. पुन्हा आठवण करून देतो, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे. आपल्या राशीसाठी संपूर्ण वर्ष दोन हजार चोवीस कसं असणार आहे त्याची ढोबळ माहिती परंतु विस्तृत माहिती दिलेली आहे. अवश्य व्हिडिओ पहा. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना हा फेब्रुवारी महिना आनंदाचा, सुखाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.